आणि हे पहा गावरान मासे. धुतले एकदा घरच्या पाण्याने मासे फ्रेश. तिकडे बी धुतले होते पण जरा इथं बी धुवात म्हणलं. तर मित्रांनो, आता करायचे आपल्या माशाचं कालवण. या बका मासे.
माशाचं कुटून घेऊ, खोबरं लसूण.
कुठं बरं का? लसूण खोबरं झालं, लसूण खोबरं कुटून.
झाली.
कोथमीर काय आता बुधवारची कोथमीर आहे, तिला झालं 4-5 दिवस. कोथमीर पण सडलेलीच आहे बघा, वाळलेली म्हणायचं, सडलेली नाही.
वाळून गेली, वाळून गेली.
काप काय होत नाही.
चांगली चांगली बघून कापते ना.
लसूण खोबरं दोन्ही एकदमच कुटले.
आता आपण माशाची भाजी करून घेऊ. तेल ते होत दोन्हीतलं पाणी नितळत होतं.
आता माशाची भाजी म्हणलं की ही मलाच करावं लागणार, कारण आमच्यात बाया माणसं माशाला हात लावित नाहीत, माशाला मटणाला कशालाच. आता हे सगळं माझ्याकडे आहे. बाजरीचं पीठ
देते ना. आता माशाच्या भाजीला तेल ते ओतून देते.
झूम करून दाखवते. बाजरीचं पीठ, गावरान बाजरीचं पीठ आणि थोडंफार वाटण.
आता हे मस्तपैकी कालवायचं. थोडंफार वाटण आणि बाजरीचं पीठ ह्याच्यात मिक्स करायचं, म्हणजे माशाला चव चांगली येते. हे झालं मिक्स करून.
खोबरं लसूण भाजून घेऊ. चांगला भाजून घ्यायचं लसूण, खोबरं लाल पडत तर भाजून घ्यायचं. कोथिंबीर टाकून का समजा भाजून घेतलंय चांगलं. आता काय करू, माल मसाला टाकून घेऊ. हे घरचा मसाला सोना आंबारी करपायला होतं म्हणून खाली उतरलं. घ्या मासे टाकून आता हलवा तुम्ही.
आता आली माझ्याकडे बारी.
पकड धरा.
तर मित्रांनो, मासे मटणाचं कालवण म्हणलं की आम्हाला हात लावावा लागतो, तिथं दुसरं बाया माणसं हात लावित नाहीत. आज चमचमीत स्वतः हाताने धरल्या माशाची भाजी अशी टेस्ट लागते का नाही पाहायचंच काम नाही.
होय.
अजून एकदा हलू, कारण खरी चव तर भाजण्यातच असते.
आता पाणी
गेलं पाणी.
शिवंत घेऊन गेले पोळ्या घराचं कापला त्यांनी मिळून.
इथून बघा फुटली बघा उकळी माशाला. तर मित्रांनो मस्तपैकी शिजलं कालवण झालं बघा, फ्रेश कालवण. तर आता गावरान माशा बरं गावरान बाजरीच्याच भाकरी. तर मित्रांनो हे बघा गावरान मासे. थोडी रस्सी पिऊन बघतो, सर्दीला लय कामाला येते जणू. खरंच एकदा मासे खायला तुम्ही माझ्याकडे या, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार. लय दिवसांनी व्हिडिओ टाकला बघा, चॅनल बंद होतं.